नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत अगदी साधी सोपी रेसिपी. फोडणी तर करायचा खूप कंटाळा आला आहे, तर स्वयंपाक कसा होणार? तर मी सगळ्यात सोप्या पद्धतीने बनवलेला मसाला भात फोडणी न करता. इथे मी पनीर कापून घेतलेला आहे. तुम्हाला पनीरचे काप लहान किंवा मोठे जसे हवे असतील तसे तुम्ही कापू शकता. इथे मी पनीरचे काप करून घेतलेले आहेत. मसाला भात बनवण्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे दही घालून घ्यायचं आहे. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही 2च चमचे दही वापरू शकता. इथे मी 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे. इथे आपण आज फोडणी न टाकता भात बनवणार आहोत. या भाताची चव अतिशय उत्तम लागते. जसं आपण फोडणी टाकलेला भात खातो त्याच पद्धतीने ह्या भाताची सुद्धा चव लागते. आता आपल्याला त्या दह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये धना पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे धना पावडर वापरलेली आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा घरकुल मसाला टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही घरकुल मसाल्याऐवजी इथे दुसरे कुठलेही मसाले वापरू शकता. तसंच बिर्याणी मसाला, परत किचन किंग मसाला. इथे मी लसूण व कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ खिसून घेतलेलं किंवा कापून घेतलेलं आलं देखील टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्या आल्याचे मी छान असे काप करून घेतलेले आहेत. ते आलं मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं एक मीडियम साईजचा बटाटा मी कापून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बटाट्याचे काप आपल्या आवडीनुसार कमी जास्त किंवा लहान मोठे देखील करू शकता. इथे आपला बटाटा घालून झालेला आहे. आता आपल्याला एक लहान टोमॅटो कापून घेतलेला तो देखील घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथं मी 1 चमचा घरगुती लाल तिखट घालून घेतलेला आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये कापून घेतलेला पनीर घालून घ्यायचा आहे. पनीर घातल्यानंतर आपल्याला हे छान असं हाताने मिक्स किंवा एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला सर्व मसाला पनीरला कोट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला यावरतून थोडंसं एखादा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. मी एक विलायची घातलेली आहे, एक तमालपत्र, लवंग, काळी मिरी हे सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे.
इथे आपले पूर्ण खडे मसाले घालून झालेले आहेत. मी एकदा हे छान असं मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला कोलम तांदूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी 1.5 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ आपल्या आवडीनुसार घालू शकता. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला हे परत मिश्रण छान असं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. मसाला जो आहे तो पूर्ण आपल्या तांदूळाला लागला पाहिजे, यामुळे छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण मसाला तांदूळाला छान असा कोट झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. इथे मी साधारण 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या तांदूळावर डिपेंड असतं, त्यामुळे पाणी घालत असताना तुम्ही आपल्या अंदाजानेच पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे छान परत चमच्यानं हलवून किंवा ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं आपलं कुकर देखील छान असं थंड झालेलं आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता आपला बिनफोडणीचा मसाला भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. भाताचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. फोडणी टाकलेल्या भातासारखाच ह्या भाताची सुद्धा चव असते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. जेव्हा फोडणी टाकायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा भात जर बनवला तर सगळे आवडीनं खातील व कोणीच म्हणणार नाही की तुम्ही यामध्ये फोडणी घातलेली आहे. तो भात आता आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.